जेलरोड पोलीस ठाणे हद्दीतील आदिशक्ती मुत्यालम्मा देवी मंदिरात झालेली चोरीची घटना जेलरोड पोलिसांनी उघडकीस आणून या गुन्ह्यात चोरलेले सोन्याचे दागिने व गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल असा 36,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या गुन्ह्यात अज्ञात चोरट्यांनी साखरपेठ हद्दीतील आदिशक्ती मुत्यालम्मा देवी मंदिरमधील देवीच्या अंगावरील सोन्याचे दागिने चोरले होते. जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर पोलिसांनी सदरची चोरी उघडकीस आणण्याकरिता सदर भागातील सर्व CCTV तपासले. त्यात त्यांना एक संशयित इसम मोटारसायकलवरून रात्री साखरपेठ हद्दीतील आदिशक्ती मुत्यालम्मा देवी मंदिर परिसरात फिरत असताना दिसला. त्यावरून पोलिसांनी सोलापूर शहरातील सर्व दुचाकी शोरूमला भेट देऊन CCTVमधील वर्णनाप्रमाणे विक्री केलेल्या मागील 3 वर्षात मोटारसायकलची माहिती घेऊन त्याचे वर्गीकरण केले. तांत्रिक तपास करून संशयित आरोपी हा दागिने विकण्याकरिता वल्याळ मैदान मार्गाने अशोक चौक सराफ बाजारमध्ये जात असताना पोलिसांनी वासुदेव लक्ष्मण बंदगी, वय 42, राहणार तुळशांतीनगर 113/5, विडी घरकुल, सोलापूर यास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेऊन मंदिर चोरीतील मुद्देमाल जप्त करण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त पोमण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, भाऊराव बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक शैलेश सातपुते, सहाय्यक फौजदार शरीफ शेख, गजानन कणगिरी, हवालदार शेख धनाजी बाबर, निलेश गंगावणे, मुस्ताक नदाने, गणेश धुमाळ, महिला हवालदार गुत्तीकोंडा, संतोष वायदंडे, उमेश सावंत, विठ्ठल जाधव, रमेश सिनारे, साईनाथ येसलवाड, कल्लप्पा देखाणे यांनी पार पाडली.
जेलरोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मुत्यालम्मा देवी मंदिर आहे. यामध्ये जानेवारीमध्ये त्या देवीच्या गळ्यातील मंगळसूत्र आणि नथ असा माल चोरीला गेलेला होता. आमच्या जेलरोड पोलीस ठाण्याचे DB पथकाचे अधिकारी सोनवणे साहेब आणि त्यांच्या पथकानं आसपासचे CCTV footage check केले. त्यावेळेला एक निळ्या रंगाची एक्सेल, TVS Excel गाडी ही त्यांना सस्पेक्टेड वाटली. त्याचा आधार घेऊन DB पथकानं पूर्ण अनालायसिस करून अशा प्रकारच्या गाड्या जिल्ह्यामध्ये फक्त 60 ते 62च विक्रीला गेलेल्या आहेत, तर अशी माहिती त्यांनी काढून नंतर लक्ष केंद्रित करून यातील जो आरोपी आहे हा आरोपी ट्रेस करून त्याच्याकडून त्यास अटक करून त्याच्याकडून चोरीस गेलेला सर्व माल हस्तगत केलेला आहे. ही सर्व कामगिरी जेलरोड पोलीस ठाण्याचे DB पथकाचे अधिकारी API Sonawane व त्यांच्या पथकानं केलेली आहे.